Priyanka Naikdhure's vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज 24 मे आणि आत्ताच कुठे जरा पाऊस थांबला आहे. 19 मे पासून पाऊस चालू झाला, तर आता जरा थांबला आहे, म्हणून आम्ही खाली रोडवर जरा फिरायला आलो आहे. व जसं बिनबुलाय मेहमान असतो ना, तसं यावर्षी पाऊस लवकर आलेला आहे. खरं तर 8 जूनला मृग नक्षत्र असतं व तेव्हा पाऊस चालू होतो, पण यावर्षी खूपच लवकर आलेला आहे व त्यामुळे आम्ही आता इथे पाहायला आलो आहे. तर हे बघा, इथे ही रतांब्याची झाडं आहेत. रतांबे म्हणजे ज्यापासून कोकमं बनवतात ते ही झाडं आहेत रतांब्याची. आणि हे बघा, इथे खाली किती पडलेली आहेत व त्या रतांब्यांची कसं नुकसान झालेलं आहे. तर असं यावर्षी पावसाने बऱ्याच वस्तूंचं असं नुकसान झालेलं आहे. आणि हे बघा, पाणी वगैरे वाळायला पाणी पण किती आलंय ते बघा. हे बघा, वाळाला किती फोर्सने पाणी आलेलं आहे, फेसाळलेलं पाणी. हेच ते रतांबे ज्याचं पन्नही केलं जातं व कोकमही केलं जातं. तर असे हे कोकणातले आमचे रतांबे आहेत, ते आता तोडून आणलेले आहेत व आस्था आमची खाणार आहे. हे बघा फणसाचे झाड व त्यावर किती फणस आहेत ते बघा. आणि असं सतत पाऊस पडल्यामुळे हे फणस आता कुसून खराब होणार. तर अशी अवेळी आलेल्या पावसामुळे सर्व फळांची वाट लावलेली आहे. हा बघा व्हाळ व याच व्हाळात खेकडे पकडतात. आमचा यश हा बघा खेकडे पकडण्यासाठी पाण्यात उतरलेला आहे, पण नको ते उपद्व्याप करतोय. तर हा बघा, हाच तो व्हाळ, पण आता पहिला पाऊस असल्यामुळे पाणी गढूळ आहे व इथेच आमचे गणपती विसर्जन केले जातात, पण तेव्हा पाणी खूप असतं व शुद्धही असतं. आता पहिल्या पावसाचं पाणी आहे म्हणून ते गढूळ आहे.
आमच्या गावातील ओपन जिम जे ग्रामपंचायत मार्फत बसवलेलं आहे. इथे सकाळीच लोक येऊन व्यायाम करतात. अरे असं ना, एक पाय पुढे मागे पुढे मागे असं करा. हा असं.
पोचत नाही का?
जमतं. मग तन्मय, ओपन जिम मध्ये व्यायाम करताना कसं वाटतंय?
बरं वाटतं.
बरं वाटतंय.
पाऊस चालू.
आमचं दुकान स्वामी समर्थ जनरल स्टोअर आणि आमच्या दुकानात हे बघा, काजू, बदाम, पिस्ता, मँगो पल्प ह्या वस्तूही मिळतात. तर
आणि इथंच सांग, हे बाकीचं पण
तर तुम्ही नक्की आमच्या दुकानाला भेट द्या. व उन्हाळ्यातील पावसाळा कसा वाटला याबद्दल कमेंट करा. व आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
कमेंट करा.
सगळ्यांनी मिळून कमेंट करा.
ओके, आणि बेल आयकॉन
परत एका नवीन ब्लॉग मध्ये भेटूया.
क्लिक करा.
Bye bye.
Bye bye. Jai Hind, Jai Maharashtra. I love you.
<laughs>